जळकोट तालुक्यातून वाहणाऱ्या तिरू नदीवर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 50च्या पुलाचं काम गेल्या 5 वर्षापासून अर्धवट अवस्थेत आहे. त्यामुळे जळकोट तालुक्यातीलच नव्हे तर या राष्ट्रीय महामार्गावरून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना व नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. सध्या तर गेल्या 12 दिवसापासून जळकोट तालुक्यात बेमोसमी मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामध्ये त्या पुलाची दुरावस्था झालेली आहे. त्या ठिकाणी गेल्या 40 ते 45 वर्षापासून असलेला जो जुना पूल आहे त्याच पुलावरून सध्या वाहतूक सुरू आहे. ते पूल आत्ता ह्या झालेल्या बेमोसमी पावसामुळे खूप नादुरुस्त झाला आहे. तो केव्हाही पडू शकतो अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. याच पुलाची दुरुस्ती करून देण्यासाठी गेल्या कित्येक वेळेस प्रशासनाकडे या तालुक्यातील लोकप्रतिनिधी असतील, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी असतील, अनेक कार्यकर्त्यांनी वेळोवेळी निवेदनं देऊन देखील अजूनही प्रशासनाने त्या पुलाची डागडुजी किंवा दुरुस्ती करायला सुरुवात केलेली नाही. आज देखील जळकोट तालुक्यातील काँग्रेसचे कार्यकर्ते, मनसेचे कार्यकर्त्यांनी तहसीलदारांना एक निवेदन दिले. काय निवेदन दिले या संदर्भात आपण जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत. काय सांगाल, काय मागणी आहे, कशाचं निवेदन दिलं आपण?
आज 26 मे आम्ही सर्व जळकोट तालुक्यातील शेतकरी सर्व पदाधिकाऱ्यांनी यापूर्वी 26 जानेवारी दिवशी नांदेड बिदर महामार्ग 50 वरील तिरू नदीवरील पूल दुरुस्त करावा म्हणून तीव्र असं आंदोलन रस्ता रोको केलेलं होतं. त्यावेळेस आम्हाला महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी माननीय तहसीलदार साहेबाच्या समक्ष लेखी दिलेलं होतं की 15 दिवसामध्ये तुम्हाला हा रस्ता आम्ही दुरुस्त करून देऊ आणि नवीन पुलाचे काम पूर्ण करू. परंतु आज 26 जानेवारीला आज होऊन 3-3.5 महिने होऊन गेले, परंतु अद्यापर्यंत त्या ठिकाणी कुठलीही कारवाई प्रशासनाने केली नाही. अनेक वेळा आम्ही या ठिकाणी आंदोलन.
आज काय स्थिती आहे?
आज अशी स्थिती आहे की आज त्या तिरू नदीवरील जे पूल आहे अत्यंत जीर्ण झालेला आहे. कमरेतकाले खड्डे त्या ठिकाणी पाणी भरलेलं आहे पुलावर. आणि जुना पूल 2016ला जे महापूर झालं होतं 19ला, त्यामध्ये खूप त्या पुलाला येऊन मोठमोठे झाडं आणि हे धडकल्यामुळं अत्यंत त्याची अवस्था 50 वर्षापेक्षा जास्त त्या ठिकाणी झालेला आहे. आणि तो हलाला आहे पूल, साधंही वाहन चाललं तर पूर्ण हलाला आहे. ते अनेक वेळा आम्ही प्रशासनाला त्या ठिकाणी सांगितलो की बाबा हे ज्या पद्धतीने आपल्या महाड येथे सावित्री नदीवरचा जे पूल कोसळून दुर्घटना घडली होती आणि त्याच्यामध्ये ST वाहून गेली होती आणि अनेक वाहनं वाहून बेपत्ता झाली होती, तशाच प्रकारचा प्रकार हा जळकोट तालुक्यातील तिरुका गावाजवळ होण्याची शक्यता आहे.
आज काय मागणी केली?
आम्ही तहसीलदार साहेबांना या ठिकाणी अशी मागणी केली की तो रस्ता तात्काळ ते पुलाची डागडुजी करून कॉन्क्रिटीकरण करून त्याच्यावर किंवा डांबरीकरण करून वाहतुकीस चांगला सुव्यवस्थित करून द्यावा. नवीन पुलाचे आणि रस्त्याचे काम रखडलेले सुरू करावे, अन्यथा पुन्हा एक बार आम्ही संपूर्ण तालुक्यातील सरपंच असतील, चेअरमन असतील, आमचे सर्व पदाधिकारी असतील, पुन्हा एकदा आम्ही या ठिकाणी भव्य असं तीव्र रस्ता रोको करणार असल्याचं आम्ही आज त्यांना सांगितलेलं आहे. माननीय तहसीलदार साहेबांनी आमच्या सर्वांच्या भावना त्यांनासुद्धा त्या रस्त्याची कालच त्यांनी भेट दिलेली आहे. अत्यंत जीर्ण अवस्था झाली, त्यांनी मान्य केले आणि तातडीने मी शासनाला याबाबत अवगत करून पत्रव्यवहार करतो असं त्यांनी शब्द दिले.
एकूणच जर पाहिलं तर या रस्त्याची अत्यंत जळकोटवासियालाच नव्हे तर या रस्त्याहून जाणाऱ्या सर्व नागरिकांना, वाहनधारकांना गरज आहे. ही तात्काळ दुरुस्त करावे, अन्यथा अजून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मारुती पांडे यांनी या निवेदनाद्वारे दिले असल्याचं सांगितलं आहे. आपल्यासोबत मनसेचे तालुका अध्यक्ष महेश देशमुख आहेत. काय सांगाल, मनसेकडून काय भावना आहेत या संदर्भात?
हा जो रस्ता आहे हा नॅशनल 50 हायवे आहे आणि याच्यावरचा जो पूल आहे अतिशय जीर्ण झालेला आहे. जर वा शासनाला जर ह्या गोष्टी कळत नसेल की वारंवार निवेदन देऊन रस्ता रोको करून जर कळत नसेल तर मनसे स्टाईलनं या पुलाला उडवून हा असं मरण्यापरीस हा पूल बंद करून कायमचा पूल करून नॅशनल हायवे बंद पडण्यात येईल, जर हा पुलाचे काम जर तात्काळ नाही झाले तर.
आपण एकूणच पाहू शकता की तीव्र संताप आहे या नागरिकांनी. अक्षरशः त्या पुलावून येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला स्वतःचा जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. मनसेचे तालुका अध्यक्ष यांनी प्रशासनाला एक चेतावणीच दिली आहे की असं अपघाती मरण मरण्यापेक्षा तो पूलच पाडून रस्ताच बंद केलेला बरा, असंही प्रशासनाला त्यांनी शेवटची वॉर्निंग दिलेली आहे. आता याच आंदोलनाची आणि याच निवेदनाची प्रशासनाने दखल घेऊन तात्काळ या पुलाची दुरुस्ती करणं अत्यंत गरजेचं आहे. Rajendra Dhulshatte, RRD news Marathi, Jalkot, Latur.